केंद्रीय मंत्री Narayan Rane यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून मोठा विजय मिळवलाय. त्यानंतर Narayan Rane यांच्या दोन्ही सुपुत्रांनी जोरदार जल्लोष केला. दरम्यान Narayan Rane यांच्या विजयानंतर कोकणातील भाजपचा आत्मविश्वास वाढलाय. राजापूर आणि रत्नागिरी या दोन मतदारसंघांवर भाजप आमदार नितेश राणे आणि माजी खासदार निलेश राणे यांनी आता दावा ठोकलाय. रत्नागिरी हा ShivSena शिंदे गटाचे मंत्री uday samant यांचा मतदारसंघ आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महायुतीतलेच दोन पक्ष आमने सामने उभे ठाकण्याची शक्यता आहे.
सिंधुदुर्गामुळे हा विजय झाला ते म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण असं असताना आम्ही रत्नागिरीमधून पण अपेक्षा ठेवली होती. उदयजी एक सिनियर मंत्री आहेत, आम्हाला वाटलं त्या जिल्ह्यामध्ये त्यांची पकड मजबूत आहे, पण आकडे तसे आता दिसत नाही रत्नागिरीतून. आणि आम्हाला आता कॉन्फिडन्स आहे की आम्हाला हे मतदारसंघ मिळावे आणि मिळाले तर आम्ही हे सगळे मतदारसंघ आम्ही जिंकू शकतो. आम्ही विजयाच्या जवळ आलेलो आहोत. हे खात्रीलायक तुम्हाला आकडेवारी पण तुम्हाला सांगू शकतो मी.
कुठलाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे तीन नेते मंडळी ठरवणार आहेत. त्याच्यामुळे मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाहीत किंवा क्लेशदायक काही वक्तव्य करायचे नाही. त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे, त्याचा मी आदर करतो. त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतील.